समभुज त्रिकोणात बाजूंच्या संख्येइतकी वर्तुळे त्रिकोणाच्या दोन बाजूंना व लगतच्या दोन वर्तुळांना स्पर्श करतील अशी काढणे. प्रश्न: समभुज त्रिकोणात बाजूंच्या संख्येइतकी वरील सूचनेनुसार तीन वर्तुळे काढा. या पद्धतीने समभुज त्रिकोण आपल्याला काढायचा आहे, तिन्ही बाजू समान असलेला. त्याकरता 9 सेंटीमीटर बाजू दिलेली आहे. 9 सेंटीमीटर अंतर घ्यायचं, पट्टीने ती रेषा ओढायची आहे. त्याला ए आणि बी असे नाव द्यायचं आहे. कंपासमध्ये ए बी अंतरानेच वरच्या बाजूला कंस करायचे आणि समभुज त्रिकोण अगोदर आपण काढायचे. अंतर घेताना तंतोतंत घ्या, म्हणजे आपले वर्तुळ जे आहेत ते समोर अंतर तंतोतंत येतील. थोडी जरी बाजू लहान मोठी झाली तरीसुद्धा आपले वर्तुळ आत किंवा त्रिकोणाच्या बाहेर जाण्याची शक्यता असते, म्हणून पहिल्यापासून तंतोतंत कृती करा. आता कोन ए दुभागायचा आहे, कोन दुभागण्याची कृती इथं करायची आहे. कोन बी दुभागायचा आहे. कोन बी दुभागताना आपण कोन दुभागणे ही कृती त्या ठिकाणी वापरायची. अशा पद्धतीने कोन ए आणि कोन बी दुभागलेले आहेत. ते पट्टीच्या साहाय्याने कोन ए मधून दुभाजक रेषा समोर वाढवायची आहे. समोरच्या बाजूचे समान दोन भाग झाले पाहिजेत. त्याचप्रमाणे बी मधून दुभाजक रेषा वाढवल्यानंतर समोरच्या ए सी रेषेचे समान दोन भाग झाले पाहिजेत. अशा पद्धतीने सी बिंदूमधून ए बी रेषेवरती दुभाजक रेषेच्या मध्यबिंदूतून सरळ लंब टाकायचा आहे. तो ए बी रेषेला जिथं छेदला तिथं पी नाव देऊन कोन पी म्हणजे CPA हा कोन दुभागायचा आहे. CPA हा कोन दुभागला म्हणजे तो काटकोन आहे. तो दुभागल्यानंतर ती दुभाजक रेषा कोन एच्या दुभाजक रेषेला जिथं छेदेल त्या ठिकाणी ओ नाव द्यायचं आहे. ओ नाव दिल्यानंतर आपल्याला एम आणि ओ अंतर घेऊन त्या दुभाजक रेषांवरती O1 O2 असे आपल्याला केंद्रबिंदू वर्तुळाचे मिळतील, त्याला नावे द्यायचे आहेत. आणि नंतर ओ बिंदूमधून आपल्याला ए बी रेषेवरती लंब टाकायचा आहे, म्हणजे वर्तुळाची त्रिज्या जी आहे ती मिळवण्यासाठी ओ बिंदूवर कंपास ठेवून दिलेल्या रेषेबाहेरील बिंदूतून लंब टाकणे ही कृती या ठिकाणी आपण करतोय. अशा पद्धतीने हा लंब ओ बिंदूमधून आपण टाकल्यानंतर त्या ठिकाणी जो ए बी रेषेवर जो बिंदू मिळेल तो एन बिंदू मिळालेला आहे.
कंपास ओ बिंदूवर ठेवायचं आणि एन इतकं अंतर घेऊन वर्तुळ काढायचे, ते बरोबर त्रिकोणाच्या दोन बाजूंना स्पर्श करेल. अशा पद्धतीने O1वर त्याच अंतराने वर्तुळ काढायचे, ती शेजारील वर्तुळाला आणि त्रिकोणाच्या दोन बाजूंना स्पर्श करत. आणि O2वर कंपास ठेवून त्याच पद्धतीने वर्तुळ काढायचे. अशा पद्धतीने तीन वर्तुळ त्रिकोणात आपण काढलेले आहेत. धन्यवाद.